मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी भाजपचं मिशन एकशे पन्नास. भाजपचा जास्तीत जास्त जागा लढण्याचा निर्धार. ठाकरेंचे काही माजी नगरसेवकही गळाला लावणार. मराठा आरक्षण जी आर विरोधात छगन भुजबळ न्यायालयात जाणार. याच आठवड्यात उच्च न्यायालयात याचिका दाखल केली जाणार. सरकारकडून भुजबळांची समजूत काढण्याचा प्रयत्न सुरू. सतरा सप्टेंबर आधी हैदराबाद गॅझेटनुसार कुणबी प्रमाणपत्र द्या, जरांगेंची मागणी. येवल्याचं ऐकून काही बदल केल्यास आम्हीही चॅलेंज करू, जरांगेंचा इशारा. जरांगेंच्या बॅनरवर शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुलेंचा फोटो दिसत नाही. ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंचा जरांगेंवर निशाणा. हाकेंनी मराठा समाजावर मुक्ताफळं उधळणं बंद करावीत, राधाकृष्ण विखे पाटलांचा लक्ष्मण हाकेंवर निशाणा. तर ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नसल्याचीही ग्वाही. विजय वडेट्टीवार यांनी आज मुंबईत सर्व ओबीसी नेत्यांची बोलावली बैठक. मराठा आरक्षण जी आरमुळे ओबीसींचं नुकसान झाल्याचा वडेट्टीवारांचा आरोप. शनिवारी विदर्भात झालेल्या बैठकीनंतर आज मुंबईत बैठक. ओबीसी समाजाच्या मागण्यांसंदर्भात उद्या मुंबईत महत्त्वाची बैठक. ओबीसी कल्याण विभाग मंत्री अतुल सावेंच्या अध्यक्षतेखाली होणार बैठक. ओबीसींच्या साखळी उपोषणावेळी सावेंनी दिलं होतं बैठकीचं आश्वासन.